सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. माझ्या सर्व मैत्रिणींना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमा हा सण आपल्या संस्कृतीत महत्त्वाचा मानला जातो आणि हा सण आपल्या आरोग्याशी देखील निगडीत आहे. महिलांच्या आरोग्याशी वटपौर्णिमा जोडली गेलेली आहे. त्याचं असं आहे की पूर्वी महिलांना जास्त बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. महिला काही कारणानिमित्त सणावाराच्या निमित्तानेच बाहेर पडत असत आणि असंच त्यांना बाहेर पडण्याचं निमित्त म्हणजे वटपौर्णिमेचा सण. या वटपौर्णिमेच्या निमित्ताने त्या आपल्या सख्यांबरोबर, मैत्रिणींबरोबर वडाच्या झाडाखाली काही वेळ घालवत असत आणि तो वेळ घालवलेला वेळ त्यांच्या आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर असे. कारण वडाचं झाड जो ऑक्सिजन देतं ते इतर झाडांपेक्षा जास्त ऑक्सिजन वडाच्या झाडाकडून दिला जातो आणि वडाच्या झाडाखाली आपला वेळ घालवल्यामुळे नक्कीच त्यांच्या आरोग्यावर त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम दिसत असे आणि त्याचमुळे वटपौर्णिमेचा सण आपल्या सगळ्याच परंपरा आपल्या आरोग्याशी, आपल्या आयुर्वेदाने जोडून दिलेल्या आहेत. त्यामुळे आज वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची माहिती पाहणार आहोत की वडाचा आयुर्वेदाच्या दृष्टीने काय महत्त्व आहे, वडामुळे कुठले कुठले उपचार केले जातात वडाच्या झाडाचे, वडाच्या झाडाचं पान, वडाच्या झाडाचं साल, वडाच्या झाडाचं खोड, वडाच्या झाडाचा चीक हे सगळंच आयुर्वेदीय दृष्ट्या महत्वाचं आहे. या सगळ्याचाच औषध म्हणून वापर केला जातो आणि तो कसा करायचा हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुमचे सांधे दुखत असतील, सांध्यांना सूज आली असेल, तुम्हाला संधिवाताचा त्रास होत असेल तर वडाची जी पानं आहेत ती तव्यावर थोडीशी गरम करून जिथे तुम्हाला सूज आली आहे किंवा जिथे सांधा दुखतोय, पायाला दुखत असेल तर पायाला ती पानं कापडाच्या कापडाच्या आत पानं ठेवून वरून कापड बांधून ते जर तुम्ही रात्रभर बांधून ठेवलं तर तुम्हाला सांधेदुखीपासून किंवा सांध्यांवर आलेली सूज कमी होण्यास मदत होणार होणार आहे आणि एक प्रकारचं तुमचा वात कमी करण्याचं काम हे वडाचं झाड, वडाची पानं करणार आहेत. कारण वडाला कफ आणि पित्तनाशक असं मानलं जातं, त्यामुळे तुमच्या शरीरातील वात कमी होण्यासाठी वडाच्या पानांचा उपयोग होतो. तसंच जर तुम्हाला महिलांमध्ये हल्ली अंगावरून पांढरं जाण्याचा त्रास होतो, अंगावरून सफेद जातं, व्हाईट डिस्चार्जचा त्रास होतो, जर व्हाईट डिस्चार्जचा त्रास होत असेल तर वडाची जी साल आहे ती एक लिटर पाण्यामध्ये उकळवायची. एक लिटर पाण्याचं ज्यावेळी अर्धा लिटर पाणी होईल, हे पाणी जर तुम्ही आपली जिथं व्हाईट डिस्चार्ज होतोय, जिथे त्रास होतोय ती जागा स्वच्छ करण्यासाठी वापरलं तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. जर तुम्ही एखाद्या टबमध्ये पाणी गरम केलं, त्यात वडाच्या साली उकळून घेतल्या आणि त्याच्यामध्ये जर बसलात तर त्यातून देखील तुम्हाला हा व्हाईट डिस्चार्जचा त्रास किंवा युरिनच्या जागी असलेलं जे इन्फेक्शन आहे ते इन्फेक्शन कमी करण्यासाठी आणि व्हाईट डिस्चार्जचा त्रास कमी होण्यासाठी मदत होणार आहे. स्त्रियांच्या आरोग्यासाठी वड हा खूप फायदेशीर मानला जातो. आपले केस केसांसाठी देखील वडाच्या पारंब्यांचं तेल हे अतिशय गुणकारी मानलं जातं. आपल्या तेलामध्ये जर तुम्ही वडाच्या पारंब्या उकळवून घेतल्यात आणि ते तेल जर केसांना लावलं तर वडाच्या पारंबीप्रमाणे तुमचे केस दाट आणि मोठे होतात, जाड होतात असं मानलं जातं. त्यामुळे वडाचं जे तेल आहे, वडाची ज्या पारंब्या आहेत त्या तेलामध्ये उकळवून आपल्या केसांना लावणं हे फायदेशीर मानलं जातं. यानंतर <clears throat> तुम्हाला जर सतत मिसकॅरेजेस म्हणजे सतत गर्भ राहत नसेल किंवा राहिलेला गर्भ सतत खाली होत असेल तर त्यामध्ये देखील वडाचा जो चीक आहे, वडाच्या पानांमधून जो चीक निघतो तो चीक जर तुम्ही दुधात घालून घेतलात किंवा वडाचे जे अंकुर आहेत, वडाला आलेले जे अंकुर आहेत ते जर दुधात मिक्स करून प्यायले तर त्याने देखील तुमचा हा त्रास म्हणजे मिसकॅरेजेसचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. यानंतर वडा कुठलीही तुम्हाला जखम झाली असेल आणि ती जखम लवकर बरी होत नसेल तर ती जखम स्टरिलाइज करण्यासाठी, ती जखम निर्जंतुक करण्यासाठी तुम्ही वडाच्या सालीचा उपयोग करू शकता. वडाच्या झाडाची जी साल आहे ती साल जर तुम्ही पाण्यात उकळली आणि त्या पाण्याने जर ती तुम्ही जखम स्वच्छ केली तर तुमची जखम लवकर बरी होण्यास, जखम <clears throat> लवकर भरून येण्यास मदत होणार आहे. त्यामुळे स्टरिलायझर म्हणून देखील वडाचं साल काम करत असतं. निर्जंतुकीकरणासाठी वडाच्या सालाचा आपल्याला छान असा उपयोग होत असतो. ज्यांना सतत तोंड येतं किंवा ज्यांच्या जिभेवर पांढरा असा थर आलेला असतो किंवा ज्यांना सतत जिभेला फोड येण्याचा त्रास आहे त्यांनी देखील वडाची साल जर पाण्यात उकळून त्या पाण्याने जर गुळण्या केल्या तर देखील त्यांना छान परिणाम त्याचा पाहायला मिळणार आहे. तोंड येण्याचं प्रमाण याने कमी होणार आहे. असे वडाच्या झाडाचे अनेक आयुर्वेदीय फायदे आहेत आणि वडाच्या वडाचं झाड आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने मी इतकंच सांगेन की वडाचे हे सगळे फायदे तुम्ही नक्की जाणून घ्या आणि आपल्या आरोग्यासाठी वडाचा फायदा नक्की करून घ्या. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.